ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या विचारांमधली एक संकल्पना आहे, ईश्वरी कृपा.
हो, आणि त्यावरची आपली अविचल श्रद्धा.
अगदी.
आपला मुख्य उद्देश हा आहे की आयुष्यात जेव्हा आव्हानं येतात, संकटं येतात, तेव्हा ही श्रद्धा आपल्याला कशी मदत करू शकते, किती ताकद देऊ शकते, हे समजून घेणं.
हो ना, कारण श्रीमाताजी फक्त शारीरिक आरोग्याबद्दल नाही बोलत. त्या म्हणतात की खरी शक्ती ही आतल्या श्रद्धेत आहे, कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढणारी शक्ती.
अगदी.
तर मग आपण यावर बोलूया कसं विस्तर.
नक्कीच. श्रीमाताजी असं म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीच्या मनात हा ठाम विश्वास असेल, म्हणजे अगदी पक्का विश्वास, की ईश्वरी कृपा माझ्याकडे लक्ष ठेवून आहे.
माझ्यासोबत आहे.
हो, सोबत आहे, लक्ष ठेवून आहे. तर ही जी श्रद्धा आहे ना, तीच एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, प्रोटेक्टिव्ह शील्ड बनते. अदृश्य पण खूप मजबूत.
म्हणजे असं की काहीही झालं तरी ती कृपा आपल्याबरोबर आहेच, हा विश्वास.
अगदी तोच. हा अतूट विश्वास.
आणि हे फक्त म्हणजे एक पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये, ही एक ऍक्टिव्ह शक्ती असं वाटतंय.
अगदी बरोबर. ही फक्त दिलासा देणारी गोष्ट नाहीये. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार ह्या श्रद्धेच्या जोरावर माणूस अक्षरशः कुठल्याही संकटातून पार होऊ शकतो.
खरंय, म्हणजे कोणत्याही अडचणीला सामोरं जायची ताकद मिळते.
हो, सर्व अडचणींना तोंड देण्याची क्षमता येते त्यातून. परिस्थिती बदलण्याची शक्ती त्यात आहे.
याचा अर्थ असा की बाहेर कितीही उलथापालथ सुरू असली तरी अशी व्यक्ती आतून शांत राहते, स्थिर.
हो, विचलित होत नाही, कारण तिच्याकडे फक्त तिची श्रद्धा नसते, तर तिला ईश्वरी कृपेचा आधार असतो, ती सोबत असते.
आणि ह्या शक्तीचं स्वरूप कसं आहे? म्हणजे ती सामान्य नाहीये असं काहीतरी श्रीमाताजी सांगतात ना?
हो, सांगतात की ती सामान्य नाही, ती ती अनंतपटीने जास्त शक्तिशाली आहे, जास्त सचेत आहे आणि जास्त काळ टिकणारी आहे.
अनंत पटीने शक्तिशाली.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ही शक्ती त्या व्यक्तीची शारीरिक ठेवण कशी आहे, तिचं आरोग्य ठीक आहे की नाही, किंवा तिची बाहेरची परिस्थिती काय आहे अजिबात नाही.
यावर अवलंबून नसते.
यावर ती बिलकुल अवलंबून नसते.
म्हणजे ही एक अशी शक्ती झाली जी भौतिक नाहीये, शारीरिक कमजोरी किंवा वाईट परिस्थिती तिला थांबवू शकत नाही.
बरोबर. आणि ह्याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर ही शक्ती फक्त आणि फक्त ईश्वरी कृपेवरच अवलंबून आहे, दुसऱ्या कशावर नाही.
म्हणजे माणसाची इच्छा, त्याचे प्रयत्न, बाहेरची मदत नाही.
यावर नाही, यापैकी कशावरच नाही, फक्त ईश्वरी कृपा. आणि गंमत म्हणजे ही कृपा स्वतः सत्यावर आधारलेली आहे.
याचा अर्थ काय घ्यायचा?
श्रीमाताजींच्या तत्वज्ञानात सत्य म्हणजे चिरंतन, न बदलणारं अंतिम ईश्वरी तत्व, जे या भौतिक जगाच्या पलीकडचं आहे.
अच्छा.
आणि कारण कृपेचा आधारच हे सत्य आहे, जे कधी बदलत नाही, जे अविनाशी आहे, त्यामुळं तिला बाहेरची कोणतीही गोष्ट डळमळीत करू शकत नाही. ती स्वतः स्थिर आहे, अचल.
तर मग याचा अर्थ असा होतो की खरी शक्ती बाहेरच्या जगात नाहीये, आपल्या परिस्थितीत किंवा आपल्या शरीरात पण नाही.
नाही.
ती आपल्या आतल्या श्रद्धेत आहे आणि त्यातून जी ईश्वरी कृपा आपल्याला जाणवते तिच्या अस्तित्वात आहे.
हाच श्रीमाताजींचा विचारांचा गाभा आहे. ईश्वरी कृपेवरची ही जी पक्की श्रद्धा आहे ना, ती एक अशी आंतरिक ताकद आपल्याला देते जी पूर्णपणे स्वतंत्र आहे.
स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण.
हो, ती बाहेरच्या गोष्टींवर किंवा आपल्या शारीरिक स्थितीवर अवलंबून नाही, कारण तिचा पायाच सत्य आहे आणि सत्य कधी बदलत नाही.
खरंच हे खूप खोलवर विचार करायला लावणारे आहे. म्हणजे हे फक्त बोलणं नाही, तर जगण्याकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मिळतो यातनं.
नक्कीच.
आणि म्हणूनच एक महत्वाचा प्रश्न मनात येतो.
कोणता? की जर आपण म्हणजे प्रत्येकाने श्रीमाताजी सांगतायत तशी दृढ श्रद्धा खरंच आपल्यात विकसित केली, तर मग रोजच्या जगण्यातली जी आव्हानं आहेत, जी अनिश्चितता आहे, त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
हम्म. हम्म. बरोबर.
काय वाटतं? आणि कृपेचा आधार सत्य असणं याचा आपल्या प्रत्यक्ष अनुभवासाठी, आपल्या जगण्यासाठी नेमका अर्थ काय असू शकेल?
बरोबर, यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.